जुन्नर चलो जुन्नर. स्वराज्याच्या रक्षणासाठी किल्ले शिवनेरीवर आदिवासी वीरांनी दिले बलिदान, दिले बलिदान. त्याच वीरांना मानवंदना करण्यासाठी, सोळाशे वीरांना मानवंदना करण्यासाठी यायचं शिवनेरी किल्ल्यावर, यायचं शिवनेरी किल्ल्यावर. एक सप्टेंबर येत्या रविवार, रविवार, रविवार. मावळे, चला मानवंदना देऊ त्या वीरांशी. चला, एक एक सप्टेंबर, एक सप्टेंबर. चलो जुन्नर, चलो जुन्नर, चलो जुन्नर. येत्या रविवार, रविवार, रविवार.
सर्वांना मानाचा जय आदिवासी. आपा आज प्रत्येक गावागावामध्ये सर्वांनी यायचं आहे. या सह्याद्रीतून, सातपुड्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून सर्व आदिवासी बांधव येणार आहेत. तर सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी यायचं आहे वीरांना मानवंदना करण्यासाठी. जय आदिवासी, जय बिरसा.